चैत्र महिन्यात केलेली उत्तर वाहिनी परिक्रमा ही एक विशेष धार्मिक यात्रा आहे. जिथे नर्मदा उत्तर दिशेने वाहते ती उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा. तिलकवाडा, गुजरात येथील नर्मदा देवीच्या मंदिरात पहाटे 3:30 वाजता ब्रह्ममुहूर्तावर संकल्प सोडून नर्मदा हर असा जयघोष करत परिक्रमेला सुरुवात केली जाते. नर्मदा हर म्हणजे हे नर्मदा माते, आमचे कष्ट, दुःख, संकट हरू दे असा होतो. पूर्ण नर्मदा परिक्रमा साधारणतः 3300 किलोमीटरची असून सुमारे 3 ते 6 महिने लागतात. पण सर्वांना ही परिक्रमा करणे शक्य नसल्याने नर्मदेच्या उत्तर वाहिनीच्या भागाभोवती 18 किलोमीटर ही फेरी पूर्ण केली जाते, ज्यात नदीच्या डाव्या तीराने पुढे जाऊन उजव्या तीराने परत येतात. त्रेतायुगामध्ये बळी नावाचा राजा राज्य करीत होता. त्याची कन्या रेवती, तिच्या अधिक उंचीमुळे तिचा विवाह होत नव्हता. चिंतित राजाला ब्रह्मदेवाने यासाठी उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा करायला सांगितले आणि काय चमत्कार, बळीराजाने परिक्रमा पूर्ण केली आणि श्रीकृष्णाचे ज्येष्ठ बंधू बलराम यांचे बरोबर तिचा विवाह झाला. या परिक्रमेत खूप आश्रम व देवस्थाने लागतात, जसे की मणिनागेश्वर, कपालेश्वर, रामपुरा, रणछोड दासांची स्वयंभू मूर्ती, घनेश्वर, मंगलेश्वर, तपोवन आश्रम, श्री स्वामी रामानंद आश्रम, तसेच जागोजागी प्रसादाचा आपण भरपूर लाभ घेऊ शकतो. पुढे गरुडेश्वर महादेव मंदिर, परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती म्हणजेच टेंभे स्वामी, नर्मदा जिल्ह्यातील पवित्र धार्मिक क्षेत्र परिक्रमेतील एक महत्त्वाचे स्थान. हे स्थान भगवान दत्तात्रयांचे तपस्थळ, तसेच गरुडांनी भगवान विष्णूच्या आज्ञेने तप केले असे मानले जाते. हे स्वच्छ शांत प्रवाह असलेली नर्मदा नदी ध्यानासाठी उत्तम आहे. येथून पुढे आहे कुबेर भंडार, एक गूढ व पवित्र स्थान. धनाच्या देवता कुबेर यांनी येथे तपश्चर्या करून आपले संपत्तीचे भंडार येथेच लपवले असे मानतात. म्हणून आर्थिक समृद्धीसाठी हे स्थान फलदायी आहे. अनेकांचा असा विश्वास आहे की येथे नैसर्गिक शक्ती व दिव्य ऊर्जा आहे. येथून पुढे पोईचा या गावात वसलेले अत्यंत भव्य असे नीलकंठ धाम हे सुंदर धार्मिक स्थळ आहे. हे स्थान भगवान स्वामीनारायण यांच्या नीलकंठ वेशातील स्वरूप असून याची निर्मिती स्वामीनारायण संप्रदायाच्या यशस्वी संत श्री वल्लभाचार्य स्वामीजी यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. येथे 108 गोमुखातून येणारे तीर्थ अंगावर घेऊन पवित्र मनाने दर्शनासाठी निघावे.
येथील मुख्य आकर्षण म्हणजे भगवान नीलकंठ यांची भव्य मूर्ती, पवित्र कमंडल, गदा व अन्य आयुध घेऊन उभे असलेले. भारतीय संस्कृती, धर्म, इतिहास यांची झलक दाखवणारे सुंदर थीम गार्डन. त्यानंतर आम्ही निघालो ते स्टॅच्यू ऑफ युनिटी. प्रवासामध्ये मजा, मस्ती, नाच, गाणी करत.
नहीं सकते.
आपण कुठे चाललोय आता? आपण कुठे चाललोय? नर्मदे हर, नर्मदे हर. भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल म्हणजेच लोहपुरुष यांचा नर्मदा जिल्ह्यातील केवडिया येथे सरदार सरोवर धरणाजवळ 182 मीटर म्हणजेच 597 फूट ही जगातील सर्वात उंच मूर्ती उभी आहे, जी स्टॅच्यू ऑफ युनिटीने ओळखली जाते. सरदार पटेल यांच्या जयंती दिनी 31 ऑक्टोबर 2018मध्ये पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांनी ही मूर्ती डिझाईन केली. येथे 153 मीटर उंचीवर व्ह्युइंग गॅलरी तसेच संग्रहालय, audio visual gallery, valley of flowers, laser show, Narmada नदीवरील बोट राईड्स इत्यादी गोष्टी पाहायला मिळतात. प्रकारे पवित्र झालेले मन व अनंत आठवणी मनात साठवून पुन्हा मौज मजा मस्ती करत अहमश्री टूर्सच्या सर्व सोबतींबरोबर परतीच्या प्रवासाला लागलो.